नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्याबरोबर टिफिन शेअर करणार आहे, म्हणजेच टिफिनच्या रेसिपीज शेअर करणार आहे. अहोंचा डब्बा बनवतेय. यापैकी तुमच्या किचनमध्ये, तुमच्या फ्रीजमध्ये जर काही असेल तर तुम्ही देखील लगेच सुरू करा. चला जाऊया किचनमध्ये.
लाल माठाची भाजी बनवते मी आज. लाल माठाच्या दांड्या काढून घेतल्यात, म्हणजेच निवडून घेतलाय. भाजी स्वच्छ धुवून घेऊन चिरून घेतली आहे. आता ना आपण लसूण सोलून घेऊया. एकीकडे शेंगदाणे भाजते लसूण सोलता सोलता. शेंगदाणे थंड होण्यासाठी काढून घेतलेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि लाल मिरच्या असं ओबडधोबड कुटून घेते. जरा जाडसरच ठेवायचं हे असं. आता ना एक मोठा कांदा घेऊन मी बारीक चिरून घेते. हे बघा. चला आता भाजी करूया. एका कढईमध्ये 3 चमचे तेल घातलंय, मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की लगेचच बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. ओबडधोबड ठेचलेला लसूण आणि लाल मिरची पण घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग जर असा गुलाबीसर झाला, हे बघा, की थोडंसं मीठ घालायचं आहे. जरासं मीठ घालण्याने कांदा छान लगेचच परतला जातो, त्याला छान रंग येतो आणि कांद्यात ते मीठ जातंसुद्धा. आता हळद घालूया, तिखट घालूया, धणे पावडर घालूया आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. सगळं एकत्रितरित्या व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यामध्ये लगेचच बारीक चिरून घेतलेली भाजी घातली. आता ही भाजी छान परतवून घ्यायची आहे. भाजीत पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, त्याला अंगचंच पाणी सुटतं आणि लाल माठ एकदम फ्रेश असल्यामुळे त्याच्यात भरपूर मॉइश्चर होतं. आता ना आपण भाजीला जेवढं मीठ लागेल तेवढं घालून घ्यायचं आहे. आपण तेव्हा मीठ टाकलं होतं पण अगदी कांद्यापुरतं घातलं होतं. भाजी छान मिक्स करून घ्यायची, परतवून घ्यायची, झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. हे बघा अजून पाणी सुटलंय झाकण ठेवल्यावरती भाजीमध्ये. पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजू द्यायची आहे व्यवस्थित. आता हे दाण्याचं कूट करून घेऊ. हे पण जरा ओबडधोबडच करायचं आहे आपल्याला. हे बघा, हे असं आपण लाल माठाची कोरडी भाजी बनवतोय. झाकण काढून चेक करूयात आणि भाजी व्यवस्थित हलवून घेऊयात. कोरडी भाजी बनवायची आहे त्यामुळे पाणी आटलं की नाही हे चेक करायचं आहे, भाजी शिजली की नाही हे पण चेक करायचं आहे. आता ना 3 ते 4 चमचे डाळीचं पीठ आणि तेवढंच जवळपास शेंगदाण्याचं कूट आपल्याला घालायचं आहे आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा असं या पद्धतीने. आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. मी तर सगळ्याच गोष्टींमध्ये कोथिंबीर घालते, तुम्हाला तर माहितीच आहे. भाजी काढून घेतली आहे मस्तपैकी, पुन्हा एकदा कोथिंबीर भुरभुरवली आहे. ओहो क्या बात है.
आता आपण ताज्या कैरीचं लोणचं करतोय, त्यासाठी फोडणी करून घेतली आहे तेल मोहरीची, मेथ्या घातल्या आहेत, हिंग घातलंय आणि बस, that's it. Gas बंद केला आहे, फोडणी काढून घेऊयात. हा मी लोणचं मसाला घातला आहे रेडी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट मिक्स करायचं आहे. ओहो, मीठ घालायचं आहे आणि हा मसाला आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता पोळीसाठी कणिक भिजवूयात. हा काळा गहू आमच्याकडे एका स्नेह्यांकडून आला होता. थोडीशी काळ्या रंगावर याची पोळी तयार होते, पण खायला अतिशय रुचकर लागते. हां, तुम्हाला माहिती होतं का की काळा गहू असतो हे? काळे गहू BP आणि डायबिटीससाठी एकदम चांगले. काळ्या गव्हाचे फायदे बघायचे म्हटलं ना तर आपल्याला अनेक व्हिडिओ करावे लागतील. जेवढ्या पोळ्या लाटायच्या आहेत तेवढे गोळे तयार करून घेतलेत. पोळीसाठी एक गोळा घेऊन पिठामध्ये घोळवून घेतला, थोडासा लाटला, त्याला तेलाचा हात लावलाय. या पद्धतीने पीठ भुरभुरवलं, चार पदरी घडी केली, जराशी कडेकडेने दाबून घेतली आणि हो, पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आणि पोळी छान पातळसर लाटून घ्यायची. मी दाखवते त्याप्रमाणे पोळी लाटून घ्या आणि छानपैकी भाजून घ्या. पोळी सगळीकडून सारखी लाटल्या गेली पाहिजे, मध्येच जाड तर मध्येच बारीक अशी लाटू नये. मध्येच लागलं तर पुन्हा थोडंसं पीठ भुरभुरवून घ्यावं आणि पोळी लाटून घ्यावी. पोळी लाटून झालेली आहे आणि छान पातळसर पोळी आपण लाटली आहे. आता ती आपण तव्यावरती भाजून घेऊयात. हे बघा, तुम्हाला थिकनेस दाखवते पोळीचा. तवा गरम करत ठेवला होता मी. आता पोळी आपण भाजून घेऊया. दुसऱ्या साईडनी पलटवून घेतली आहे. हे बघा कशी छान फुगणार आहे पोळी, टम्म फुगली आहे बघा. काळा गहू अँटीऑक्सिडंट तर आहेच, त्याचबरोबर त्याच्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, मॅग्नेशियम हे देखील भरपूर प्रमाणात आहे. आयर्न रिच आहे, बी व्हिटॅमिन सत्व खूप आहे. म्हणून रोजच्या जेवणातही आपण काळ्या गव्हाचा समावेश केला तरी काहीच हरकत नाही. हे बघा, तव्यावरच मी तेल लावून घेतलं आहे पोळीला. दोन्ही बाजूनी खरपूस छान अशी पोळी भाजून घेतली आहे आणि पोळी आपण काढून घेऊयात. अगदी याच पद्धतीने आपण दुसरी अजून एक पोळी लाटून घेऊयात. एक गोळा घेतलाय, थोडासा लाटून घ्यायचा, त्याला तेलाचा हात लावायचा, जरा पिठामध्ये घोळवून घ्यायचं, चौपदरी घडी करायची आणि छान गोल गरगरीत अशी पोळी लाटून घ्यायची. छान पातळ अशी पोळी आपली लाटून झाली आहे. आता तव्यावरती आपण भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी खमंग अशी पोळी भाजून घ्यायची आहे. कधी कधी तुम्ही मुलांना तेल तिखट मीठ पोळीचा रोल पण देऊ शकता बरं का खायला. हां, हे बघा, छान टम्म फुगली आहे ही पण पोळी. छानपैकी तेल किंवा तूप लावा आणि पोळी खरपूस भाजून घ्या.
परफेक्ट. वाव, ही अशी टम्म फुगलेली पोळी दिसली ना की पटकन जेवावं असं वाटतं आणि आईच्या पोळ्यांची आठवण होते. परफेक्ट. दोन्ही बाजूनी पोळी खरपूस भाजून झालेली आहे आणि आता आपण ती देखील काढून घेऊयात. यानंतर आपल्याला करायचं आहे गाजराचं सॅलड किंवा गाजराची कोशिंबीर. गाजर स्वच्छ धुवून घेतलेत, किसून घेतलेत. किसलेलं गाजर एका वाटीत काढून घेतलं आहे. त्याच्यासाठी आपण फोडणी बनवूया. तेल, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि ही घेतली आहे चिली फ्लेक्स, मीठ, साखर, आपण तयार केलेली खमंग अशी फोडणी, लिंबू पिळायचं आहे फर्स्ट क्लास आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे झालं आपलं गाजराचं सॅलड, देसी सॅलड किंवा गाजराची कोशिंबीर म्हणूया. आता राहिलं आहे फक्त लोणचं. तर लोणच्याची आपली फोडणी तर तयारच आहे. मीनव्हाईल मी मध्येच कैरी पण चिरून घेतली आहे. ती फोडणी आणि कैरी, चिरलेली कैरी मिक्स करून घ्यायची आहे. छान मिक्स करून घेतलं आहे. आपलं तात्पुरतं लोणचं तयार झालं आहे आणि ह्यांना लोणचं खूप आवडतं, त्यामुळे रोज डब्यात लोणचं द्यावंच लागतं. लोणचं, कोशिंबीर, पोळ्या आणि फर्स्ट क्लास लाल माठाची भाजी. कमाल. आणि असा साग्रसंगीत डबा जेव्हा तुम्ही देता ना तेव्हा जास्त द्यायला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण असा डब्बा सगळ्यांनाच हवा असतो. चला, डब्बा आपला पॅक झाला आहे, फर्स्ट क्लास.
आज आपण बनवलेला डबा तुम्हाला आवडला की नाही आवडला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक्स द्या, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑलला देखील क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि पाहत रहा AAI'S Kitchen. Bye bye.